LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीमध्ये मित्रानेच मित्राचा गळा चिरून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. विश्रामबाग परिसरात असलेल्या व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून चाकूने गळ्यावर वार करत खून केला गेला. सांगलीत मित्रानेच मित्राचा गळा चिरून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. विश्रामबाग परिसरात असलेल्या व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून चाकूने गळ्यावर वार करत खून केला. निखिल साबळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदर खुनाची घटना रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक प्रणील गिड्डा यांनी घटनास्थळी धाव घेतली असून खून करणारा संशयित प्रसाद सुतार हा घटनास्थळावरून पसार झाला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. खुनाची घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरताच बघण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. Bureau report, LOKKALAM NEWS.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.